राहुरी फॅक्टरीतील गुरुकुल वसाहत या ठिकाणी पहाटेच्या सुमारास दोन ठिकाणी चोरट्यांनी बंद घरं फोडल्याची घटना घडली आहे. दरम्यान पाच अज्ञात चोरटे राजेंद्र सोनटक्के आणि प्रसाद काळाने यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी गुरुकुल वसाहतीत प्रवेश करत दोन बंद घरे फोडली असून सुनील वेल्हाळ यांच्या बंद बंगल्याचं कुलूप तोडून आत प्रवेश करत उचकापाचक केली. त्यानंतर मनीषा नवगिरे यांचं घर चोरट्यांनी टॉमीच्या साह्यानं तोडून आत देखील उचकापाचक केली. तर चोरटे आल्याचं समजताच वसाहतीतील नागरिक घराबाहेर येताच चोरट्यांनी धूम ठोकली. तर येथील नागरिकांनी गस्त घालत रात्र जागून काढली. दरम्यान या भागात गेल्या काही वर्षांपूर्वी दररोज पोलीस पेट्रोलिंग वाहन गस्त घालत असत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पेट्रोलिंग वाहन या भागात येत नसून पोलीस प्रशासनाने आता पुन्हा या भागात पेट्रोलिंग करणारं वाहन फिरवावं अशी मागणी येथील नागरिक करतायत. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.